तुमच्या मतदान केंद्राबद्दल जाणून घेण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. या कामासाठी तुम्हाला निवडणूक आयोगाच्या या वेबसाईटवर जावे लागेल. आता तुम्हाला तुमच्या मतदार ओळखपत्रात दिलेला क्रमांक टाका टाकावा लागेल, ज्याला इपिक क्रमांक म्हणतात. यानंतर तुम्हाला स्क्रीनवर दिसणारा सिक्युरिटी कोड भरावा लागेल. आता तुम्हाला तुमचे नाव, तुमची लोकसभा जागा, विधानसभेची जागा, मतदान केंद्र आणि मतदान केंद्र अधिकारी यांची माहिती तुमच्या स्क्रीनवर सर्व दिसेल. त्यानुसार तुम्हाला तुमची माहिती कळेल. मतदान ओळखपत्राचे तपशील खालीलप्रमाणे ऑनलाईन जाणून घ्या. मतदार ओळखपत्राशी संबंधित माहितीसाठी तुम्ही वोटर हेल्पलाईन ॲप इन्स्टॉल करू शकता. त्यामध्ये माहिती टाकून तुमची माहिती मिळवू शकता. याशिवाय एक नऊ पाच शून्य या हेल्पलाईन क्रमांकावर कॉल करूनही माहिती मिळवू शकता. तुम्हाला मतदार ओळखपत्रातील तुमच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावरून एक नऊ पाच शून्यवर संदेश पाठवावा लागेल. यानंतर रिप्लायमध्ये तुम्हाला वोटर I D कार्डशी संबंधित सर्व माहिती मिळेल. सर्व मतदारांना कोणताही त्रास न होता मतदान करता यावे यासाठी निवडणूक आयोगानं ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. जर तुमच्याकडे मतदान कार्ड नसेल तर तुम्ही ही बारा कागदपत्रे दाखवून मतदान करू शकता. एक नंबर आधार कार्ड, दोन नंबर पॅन कार्ड, तीन नंबर युनिक अपंगत्व I D म्हणजे U D I D I D, bank खाते पासबुक, नंतर पाच नंबर वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे लायसन, पासपोर्ट, सेवा ओळखपत्र, तुम्ही ज्या सेवेमध्ये आहात त्याचं ओळखपत्र असेल तर. आठ नंबर कामगार मंत्रालयाने जारी केलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, नऊ नंबर राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणीद्वारे जारी केलेले R L G I smart, दहा नंबर खासदार, आमदार आणि आमदार यांचे अधिकृत ओळखपत्र, मनरेगा जॉब कार्ड आणि बारा नंबर आहे पेन्शन कार्ड.